नमस्कार, मी Nandita Patkar आणि आम्ही आहोत आज आमच्या पंचक या सिनेमाच्या प्रीमियरला. आज या फिल्मचा प्रीमियर मुंबईत होतो आहे. 5 तारखेला ही फिल्म तुम्हा सगळ्यांच्या भेटीला येते आहे. एक धमाल सुरुवात होणार आहे तुम्हा सगळ्यांच्या वर्षाची या फिल्मबरोबर. सो प्लीज प्लीज he film बघा. ही फिल्म आम्हा सगळ्यांसाठी खूप स्पेशल आहे, कारण मला 2019मध्ये ही फिल्म शूट झाली आहे. त्यानंतर मधल्या काळात कोविडमुळे हा सगळा प्रोसेस लांबला गेला, पण आत्ता फायनली 2024 म्हणजे एक्झॅक्टली 5 वर्षानंतर, पंचकचंही 5 वर्ष नंतर ही फिल्म रिलीज होते आहे. आणि आमच्या सगळ्यांसाठी ही फिल्म खूप खास आहे, कारण की खूप सुंदर अनुभव होता ही फिल्म शूट करतानाचा. आणि मुळात स्क्रिप्टच इतकी छान आहे. माधुरी दीक्षित मॅम आमचे प्रोड्युसर्स आहेत. सो इतक्या सगळ्या सुंदर गोष्टी जुळून आलेल्या आहेत. आमचे दिग्दर्शक जयंत जठार, राहुल आवटे ह्यांनी ही फिल्म इतक्या सुंदररित्या बनवलेली आहे. सो मला वाटतं हे इतकं सुंदर पॅकेज तुमच्यासमोर येतं आहे आणि आमच्यासाठी हा ग्रेट अनुभव होता. आणि म्हणूनच आम्हाला वाटतं की प्रेक्षकांनीही त्याचा आस्वाद घ्यावा आणि भरभरून प्रतिसाद द्यावा या फिल्मला. Thank you so much.